कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर, माझे कोकणच्या प्राईम टाइम बुलेटिन मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. बंदरे मंत्री nitesh rane यांच्या खात्याची धडक कारवाई. मिरकरवाडा बंदर येथील अनधिकृत बांधकामांवरती चालला बुलडोझर. रत्नागिरीत nitesh rane यांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी. शेखर घोसाळे यांनी तालुका प्रमुख पदाचा कारभार हाती घेतल्यानंतर आता नवा वाद निर्माण. आगामी काळामध्ये रत्नागिरीच्या शाखेमधून कोण हलवणार सूत्रे व शाखा कोणाच्या ताब्यात? एसटी भाडेवाढ रद्द करा नाहीतर खुर्च्या खाली करा, शिवसेना ठाकरे गटाने केले पेणमध्ये चक्काजाम आंदोलन. आणि तब्बल बासष्ट तासानंतर आत्माराम शिगवण यांनी लेखी आश्वासनानंतर घेतले उपोषण मागे. आत्माराम शिगवण यांच्या उपोषणाला यश. आता पाहूया सविस्तर वृत्त. बंदरे मंत्री nitesh rane यांच्या खात्याचा मिरकरवाडा बंदरात अनधिकृत बांधकामांवरती बुलडोझर चाललाय. या धडक कारवाईनंतर रत्नागिरीत nitesh rane यांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी पाहायला मिळत आहे. nitesh rane यांच्या बॅनरवर हिंदू योद्धा म्हणून उल्लेख केलेला असल्याचा पाहायला मिळतोय. मंत्री nitesh rane यांचा चढला पारा, अनधिकृत बांधकामांना नाही थारा अशा प्रकारच्या टॅगलाईन देखील बॅनरवर झळकत आहेत. तर बॅनरवर बुलडोजरचीही मोठे चित्र लावलेले आहे. मिरकरवाडा बंदरातील अनधिकृत बांधकामे भुईसपाट झाल्यानंतर रत्नागिरीत nitesh rane यांच्या समर्थनार्थ लागलेल्या बॅनरची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. रत्नागिरी शहरातल्या मुख्य ठिकाणी हे बॅनर लावले गेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नवनियुक्त तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांनी तालुका प्रमुख पदाचा कारभार हाती घेतल्यानंतर आता नवा वाद निर्माण झाला आहे. साळवी स्टॉप येथील शिवसेना शाखा ही बाळासाहेब ठाकरे यांच्या कारकिर्दीत स्थापन करण्यात आली आहे. या शाखेतूनच शिवसेनेने कारभार चालवला, पण आता आपल्या कारभाराची सुरुवात देखील याच शाखेतून कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारून करणार असल्याची रोखठोक भूमिका तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांनी मांडली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये या शाखेमधून कोण सूत्रे हलवणार व शाखा कोणाच्या ताब्यात राहणार हे देखील पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याची योजना जाहीर केली, तर दुसरीकडे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचेही काम सुरू आहे असा आरोप करत आज बुधवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी रायगड जिल्ह्यातील पेण रामवाडी येथे शिवसेनेच्या ठाकरे गटाने चक्काजाम आंदोलन केले आहे. पेणमध्ये शिवसैनिक रस्त्यावर उतरले होते. पेण रामवाडी विभागीय कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. एसटी भाडेवाढी विरोधात ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पेण शहरातील विभागीय मध्यवर्ती बस स्थानकासमोर चक्काजाम आंदोलन केले. रायगड जिल्ह्यातील एकूण पाच तालुक्यात हे आंदोलन करण्यात आले.
जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी व सर्वसामान्य गोरगरिबांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, महिला वर्गांसाठी, छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी, आदिवासी बांधवांसाठी हक्काचं वाहतुकीचं साधन असलेलं राज्य परिवहन मंडळाची एस टी बस वाढीची जी भरमसाठ भाडेवाढ या महाविस्कळीत असलेल्या अशा महायुती सरकारने केलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही चक्का जाम करतोय. याचा उद्देश एवढाच आहे की सरकारला आम्ही याची जाणीव करून देतोय की तुमचा हा जो पॅटर्न चालू आहे, तुम्ही ज्या प्रकारे पहिले मुख्यमंत्री पदाचा वाद घातलात, त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन करताना महिनाभर घातलात, त्यानंतर आता पालकमंत्र्याचा वाद घातलात, हे आम्हाला न कळण्या एवढं महाराष्ट्रातली जनता दूधखुळी नाही आहे. तुम्ही निवडणुकीपुरता ज्या काही प्रलोभन जनतेला दाखवलीत, लाडकी बहीण लाडके भाऊच्या पद्धतीने तुम्ही सर्वसामान्यांच्या खिशामध्ये दोन पैसे टाकण्याचा प्रयत्न केलात आणि मग त्याद्वारा आपल्या राज्याच्या तिजोरीचा जो खडखडाट झालाय तो आता कुठेतरी लपवण्यासाठी म्हणून या, या गोष्टी तुमच्या चालू आहेत. आणि मग ही आता तिजोरी भरण्यासाठी पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचं काम या सरकारने चालू केलंय आणि ही सुरुवात आहे. एस टीची भाडेवाढ ही सुरुवात आहे. अजून जीवनावश्यक वस्तूंच्या गॅस सिलेंडरचे भाववाढ अशीच होत जाणार आहे. जे कडधान्याचे भाव आहेत ते गगनाला भिडणार आहेत. हा एक पॅटर्न या सरकारने चालू केलाय आणि त्याची आम्हाला पूर्णतः जाणीव आहे. आणि म्हणूनच आम्ही सरकारचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना इशारा देण्यासाठी की तुमच्या ह्या ज्या चाली आहेत त्या आम्हाला चांगल्या कळतात आणि हा इशारा देण्यासाठी म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय.
नुकत्याच निवडणुका पार पडल्या आणि भाजप युती महायुतीचं सरकार बसलं आणि ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला भरमसाठ आश्वासनं दिली होती, म्हणजे एवढी आश्वासन दिली होती जी पुरीच करता येऊ शकत नाहीत. त्याच्यात एसटीचं पण आश्वासन होतं, प्रवासाबद्दल, एसटीच्या प्रवासाबद्दल आश्वासन होतं आणि लाडक्या बहिणींच्या बद्दल होतं, सगळी आश्वासन होती. पण निवडणुका झाल्या आणि सरकार बसल्याबरोबर पहिली पंधरा टक्के भाडेवाढ केलेली आहे. ही पंधरा टक्के भाडेवाढ म्हणजे एसटीने जो प्रवासी फिरतो तो सर्वसामान्य प्रवासी आहे. गरीब, दीन, दलित, आदिवासी समाज हा जास्तीत जास्त एसटीने फिरतो आणि त्यांच्यासाठी पंधरा टक्के भाडेवाढ ही प्रचंड मोठी भाडेवाढ आहे आणि ही भाडेवाढ तात्काळ त्यांनी केली आणि त्याच्यामुळं ही भाडेवाढ झाल्यानंतर जी आंदोलन झाली त्याच्यात प्रत्येक पक्षांनी, मग भाजपने सांगितलं आम्हाला हे आंदोलन मान्य नाही, ज्यांनी भाडेवाढ केली जे प्रताप सरनाईक जे शिंदे गटाचे आहेत ते मंत्री आहेत, परिवहन मंत्री, त्यांनी सांगितलं, त्यांनी भाडेवाढ केली आणि त्यांचे संजय शिरसाट सांगतात आम्हाला ही भाडेवाढ मान्य नाही.
म्हणजे सरकार बरोबर चालतंय, तुम्ही मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, असं चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळे हा सामान्य जनतेवर भुर्दंड आहे आणि त्याच्यामुळे ही भाडेवाढ त्यांनी त्वरित रद्द करावी याच्यासाठी आम्ही अख्ख्या राज्यभरात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आंदोलन करतोय.
माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी राजशिष्टाचाराचे उल्लंघन केले असल्याचा आरोप माजी आमदार पंडित पाटील यांनी केला आहे. राज्याच्या मुख्य सचिवांनी या प्रकरणी हस्तक्षेप करून या घटनेची चौकशी करण्याची मागणी देखील केली आहे. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन होऊन चार दिवस उलटले तरी जिल्हा प्रशासनाने भूमिका स्पष्ट न केल्याने पंडित पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर एक मे महाराष्ट्र दिनी जिल्हा मुख्यालय येथे कार्यक्रमात सर्व माजी आमदारांनी उपस्थित राहावे का, असा खडा सवाल देखील माजी आमदार पंडित पाटील यांनी जिल्हा प्रशासनाला विचारला आहे.
जो शिष्टाचार आहे, जो प्रोटोकॉल आहे तो पाळला नाही असं माझं म्हणणं आहे, असं मी प्रसारमाध्यमातून सरकारकडे मागणी केली. पण आज सव्वीस जानेवारी होऊन दोन चार दिवस झाले, पण जिल्हा प्रशासनाने माझ्या काय संपर्क साधला नाही. मी सरकारकडे काय मागणी केली होती, अनिकेत तटकरे यांना उपस्थित राहण्याचा जी आर शासनाने काढला का? तो जर काढला असेल तर मी माझे शब्द मागे घेईन. पण मी आर डी सींशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्यांचा फोन काल दिवसभर एंगेज होता. आज त्यांनी त्याचा खुलासा करायला पाहिजे. रायगड जिल्ह्यामध्ये माननीय जयंत पाटील पण माजी आमदार आहेत, मनोहर भोईर आहेत, सुरेशजी लाड आहेत, पंडित पाटील आहेत. मग या सगळ्या लोकांनी एक मेच्या कार्यक्रमाला तिथं उपस्थित राहायचं का? मग त्याच्यासाठी स्टेजची रुंदी वाढवायला लागेल, लांबी वाढवायला लागेल आणि वस्तुस्थिती काय आहे ही तमाम जनतेला समजली पाहिजे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी हा संवेदनशील विषयाचा खुलासा करायला पाहिजे. माझी जर तक्रार अयोग्य असेल तर मी मी जाहीर जनतेची माफी मागीन की माझ्या ह्याच्यासाठी मी भाषण हे केलं. पण मला निश्चित खात्री आहे, जो प्रोटोकॉल आहे हा पालकमंत्री झेंडावंदन कोणी करायचं याच्यासाठी सरकार एखादी व्यक्तीला नियुक्त करतं. उद्या कोणी जाईल आणि झेंडा पालकमंत्र्यांच्या बाजूला, पालकमंत्री काही कुठली कुटुंबाची व्यक्ती नाही, ही राज्य सरकारची प्रतिनिधी आहे. त्याच्यामुळे त्याच्या सुरक्षेचा बाळगणे हे राज्य सरकारचं काम आहे. मग ह्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी कोणी हयगय केली त्यांच्यावर काय राज्य सरकार कारवाई करणार? आणि जिल्हा प्रशासन या संदर्भात काही बोलायला तयार नाही. त्यांचं प्रसार माध्यम आहे, त्यांनी याचा खुलासा करायला पाहिजे. झालेली गोष्ट योग्य आहे की अयोग्य आहे, योग्य झालेली त्याचं माझं मत आहे. कलेक्टर साहेबांनी त्याचा खुलासा करावा.
लोणावळा येथे असलेल्या संत श्री बाळूमामा मंदिरात आज अमावस्या निमित्ताने अनेक भाविक भक्तांनी मामांचे दर्शन घेतले आहे. रायगड जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या मध्यवर्ती लोणावळा पांगोळी येथे संत श्री बाळूमामा देवाचे भव्य मंदिर आहे.
या मंदिरात प्रत्येक अमावस्येला भाविकांची प्रचंड गर्दी होते. त्यातच आज दर्श अमावस्या असल्याने सकाळपासून या मंदिरात असंख्य भाविक भक्तांनी मामांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतलाय. या मंदिरात रायगड, पुणे, ठाणे, मुंबईसह अनेक भागातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात. त्यांची चांगल्या प्रकारे सोय बाळू मामा देवस्थानाच्या वतीने करण्यात येत असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त बबन खरात यांनी दिली आहे. भरणे बाईतवाडी येथे स्वमालकीच्या जमिनीतून भरणे ग्रामपंचायतीने विनापरवानगी रस्त्याचे काम चालू केल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरती सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी आत्माराम शिगवण हे उपोषणाला बसले होते. प्रशासनाने तिसऱ्या दिवशीपर्यंत दखल घेतली नव्हती, परंतु सामाजिक कार्यकर्ते अरुण सोंडकर यांच्या प्रयत्नातून व जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद रत्नागिरी या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी धारेवर धरल्यामुळे प्रशासनाने बासष्ट तासांनंतर आत्माराम शिगवण यांना लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घेतले आहे. पाली येथील युवा उद्योजक आणि सामाजिक बांधिलकी जपणारे व्यक्तिमत्व तथा डीजी मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स दुकानाचे मालक धीरज गुप्ता यांच्या सौजन्याने महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या पाली बस स्थानकामध्ये एस टी बससाठी लागणारे एकूण बावन्न मार्गाचे नामफलक भेट देऊन एक अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. त्यांच्या या उपक्रमाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सद्यस्थितीत गाड्यांना ज्या मार्गाच्या नावाच्या पाट्या लावल्या आहेत त्या देखील खराब झाल्या असून त्या प्रवाशांना दिसण्यासाठी अनेक वेळा अडचणीचे ठरते आहे. त्यामुळे आलेली गाडी ही कोणती आहे हे देखील ओळखण्यात प्रवाशांना महाकठीण झाले आहे. त्यामुळे या गोष्टीचा विचार करत पाली येथील व्यावसायिक धीरज गुप्ता यांनी आपल्या स्वखर्चाने महामंडळाच्या पाली येथील बसस्थानकातील एस टी बससाठी एकूण बावन्न मार्गांसाठी नामफलक भेट देत एक अनोखा उपक्रम राबवला आहे. श्री महाकाली मित्रमंडळ आणि त्वष्टा कासार समाज पेण यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर व हाड तपासणी शिबिराचे आयोजन महाकाली हॉल येथे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये पासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर एकशे सत्याहत्तर रुग्णांचे हाडांमध्ये कॅल्शियमची कमतरता, हाडांची ताकद तपासणी व फ्रेडून न्यूट्रिशनची तपासणी ओम साई फिजिओथेरपी क्लिनिक पेण याच्या मार्फत करण्यात आली. ही सर्व तपासणी विनामूल्य करण्यात आली. श्री साई ब्लड सेंटर पनवेल यांनी रक्त संकलन करण्याचे काम केले. यावेळी प्रत्येक रक्तदात्यास भेटवस्तू देण्यात आली होती. यावेळी तरुणांसह महिला वर्गांनी देखील उपस्थितीत राहून रक्तदान केले. या शिबिराला राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या.
महाकाली मित्रमंडळ कासाराळी आणि त्वष्टा कासार समाज संस्था पेण कासाराळी यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिर आणि हाडाची डेन्सिटी म्हणजे क्षमता मोजण्याचा आणि त्याच्यावर औषधोपचार, मोफत औषधोपचार ही देण्याचा कार्यक्रम होता. आज महाकाली मित्रमंडळाचा हा पहिलाच उपक्रम आहे. अतिशय उत्स्फूर्त त्याला प्रतिसाद लाभला. सर्व आळीतील युवक वर्ग तर आला, समावेश झालाच, परंतु आजूबाजूचे जे पेणमधली जनता आहे ती त्यांनीही सहभाग दिला.
क्षत्रिय मराठा कदम परिवार महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने सातवे कुलसंमेलन खेड तालुक्यातील जामगे या गावी आयोजित करण्यात आले आहे. तरी हे कुलसंमेलन दिनांक आठ व नऊ फेब्रुवारी रोजी होणार आहे. महाराष्ट्रातील सर्व कदम घराण्यातील विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान, कदमांचा कुलाचार, परंपरा यांची ओळख करून देण्यासाठी दरवर्षी या कुलसंमेलनाचे आयोजन केले जाते. या वर्षीचे हे सातवे वर्ष असून या वर्षीचा यजमान पदाचा मान जामगे या गावाला मिळाला आहे. महाराष्ट्रातील सर्व कदम बंधूंनी या कुलसंमेलनाला उपस्थित राहण्याचे आवाहन क्षत्रिय मराठा कदम परिवार या संस्थेमार्फत करण्यात आले आहे.
क्षत्रिय मराठा कदम परिवार महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने सातवं कुलसंमेलन यावर्षी जामगे, म्हणजे खेडमधील जामगे या ठिकाणी आपलं संपन्न होत आहे. महाराष्ट्रातील सर्व कदम घराण्यातील व्यक्तींचा सन्मान, त्याचबरोबर कदमांचा कुलाचार, परंपरा यांची ओळख करून द्या देण्यासाठी आणि सर्व महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील सर्व कदमांना एका छत्राखाली आणण्यासाठी दरवर्षी आम्ही कुलसंमेलन आयोजित करतो. त्याप्रमाणे आत्तापर्यंत तुळजापूर, गिरवी, गडितामाणे, गलांडवाडी, नांदेड आणि पंढरपूर या ठिकाणी सहा संमेलन झालेली आहेत आणि सातवं संमेलन आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे. या कुलसंमेलनाला संपूर्ण महाराष्ट्रातील कदम बंधूंनी उपस्थित राहावं अशी मी क्षत्रिय मराठा कदम परिवारच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. त्याच्यामुळं आपण जामगे या ऐतिहासिक गावामध्ये सर्वांनी उपस्थित राहून या कदम कुलसंमेलनामध्ये आपला सहभाग नोंदवावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
दिनांक आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी आमच्या कदम कुटुंबाचं कुलसंमेलन जामगे इथं पार पडत आहे. मी आमच्या सगळ्या कदम परिवाराला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या संमेलनाला उपस्थित राहावं. कदम कुटुंबाच्या रोजगारासाठी, शिक्षणासाठी, आर्थिक आणि इतर उन्नतीसाठी या संमेलनामध्ये भाग घेणे अभिप्रेत आहे. सगळ्यांनी या आवर्जून संमेलनाला हजर राहावं ही नम्र विनंती.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.